त्यांनी काम केलं म्हणून मी दहा वर्ष खासदार आहे. याच्यामध्ये सांगण्यासारखं काय आहेच नाही. हे काळ्या दगडावरची रेष रेष आहे, हे सत्य आहे. हे कोणी नाकारलंय का? मी थोडंसं ऐकलं त्याच्यात त्याने असं सांगितलं की तेच असं बोलतात. म्हणजे आम्ही तर बोलतो ना, आम्ही कुठे नाकारलो? आम्ही बोलतो, आम्ही नाकारलं नाही गोष्ट.
साहेब
माझी सूचना एवढीच आहे की आपण त्यांनी प्रयत्न करावा, त्यांच्या नेत्यांकडे ही भिवंडीची लोकसभा जी आहे ती शिवसेनेला मिळावी असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी प्रयत्न करावा, मिळवून घ्यावी. आमचा त्याला विरोध आहे का? निर्णय करणारा मी नाही. माझी उमेदवारी जी झाली, महायुतीच्या नेत्यांनी एकत्र बसून ही उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. निर्णय केला चर्चा करून आणि म्हणून उमेदवारी डिक्लेअर झाली. आता त्यांना वाटत असेल की त्यांनी लढावं, त्याच्यात चुकीचं काही नाही,
त्यांचा
साहेब.
त्यांचं असंही मत त्यांचं असंही मत आहे की जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलले की अं, म्हणजे अं, युतीचं काम करा, तरी आम्हाला उमेदवाराचा विरोध आहे, विरो उमेदवारावर नाराजी आहे.
त्यांनी त्यांची मागणी करावी. आता हे सगळ्या पक्षांमध्ये असते, बरोबर. हे त्यांना काय नाराजी आहे, ती नाराजी त्यांनी आमच्या वरिष्ठांकडे, त्यांच्या वरिष्ठांकडे सांगावी किंवा माझ्याशी बोलावं की आम्हाला ही नाराजी आहे. नाराजी असेल तर मा-, मला अशी माहिती मिळाली की काल धिरडे साहेब तर प्रचाराला फिरत होते, कालचीच गोष्ट आहे. मग नाराजी होती तर काल प्रचार करत होते. शिवसेनेच्या त्यांच्याशी त्यांच्या घरी जाऊन आलो. शिवसेनेने शांग्रीलाला शिवसेनेचा संवाद मेळावा घेतला, त्याच्यामध्ये सन्माननीय रवींद्र चव्हाण आणि मी जाऊन आलो. तर नाराजी असती तर हा मेळावा पण झाला नसता. तरीही त्यांची काही नाराजी असेल तर ती नाराजी निश्चितपणाने दूर करण्याचं काम करू.